छत्तीसगडमध्ये आज पुन्हा दोनशे आठ नक्षलवाद्यांनी आपली शस्त्र खाली ठेवत शरणागती पत्करली आहे. यात एकशे दहा महिलांचा आणि अठ्ठ्याण्णव पुरुषांचा समावेश आहे. बहुतांश नक्षलवादी अबुझमाड परिसरातले आहेत असं छत्तीसगड पोलिसांनी सांगितलं. या नक्षलवाद्यांनी त्यांच्याकडे असलेली एकशे त्रेपन्न शस्त्रही समर्पित केली आहेत. यात एकोणीस ए के फॉर्टी सेवन बंदुका आणि सतरा एस एल आर बंदुकांचा समावेश आहे. नक्षलवाद विरोधातल्या चळवळीसाठी हे मोठं यश असून उत्तर बस्तर भाग आता जवळपास नक्षलमुक्त झाला आहे. पाकिस्तान अफगाणिस्तान दरम्यान सुरू असलेल्या संघर्षात.